मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी आता उपवास तर सुटलेलाच असतो, म्हणून आता खादाड बोकी म्हणजेच आजी मात्र दाबून जेवत असते आणि वर मात्र म्हणत असते की काय गं नाटक करतेस का, चक्कर वगैरे यायचं. बिचाऱ्या अनुला काहीच न खाल्ल्यामुळे गरगरल्यासारखं होत असतं, पण तिची मात्र कोणालाही दयामाया नसते. प्रथम धावतच येतो आणि आजीच्या ताटातलं खातो. तो प्रथम मात्र त्या आजीचा इतका लाडका असतो ना की त्याला ही आजी एकाही शब्दाने काही बोलत नाही. तर दुसरीकडे मात्र अजूनही माझा अवी कसा आला नाही हे टेन्शन आजीला असतं. तेवढ्यातच आता राजन हा अवीला घेऊन आलेला असतो. अवीच्या हाताला झालेली जखम आणि या सगळ्या गोष्टींमुळे घरात सगळ्यांनाच टेन्शन येतं की अवीला नेमकं झालंय तरी काय. आणि म्हणूनच आता विचारलं जातं तेव्हा राजन म्हणतो की भालेरावच्या माणसांनी अवीवर हल्ला केला आणि त्यामुळे तो तिथेच रस्त्यावर पडला होता. काही लोकांनी त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि त्याच्या नंबरमध्ये माझा नंबर भेटला म्हणून त्यांनी मला अर्जंटमध्ये बोलवून घेतलं. म्हणूनच मग मीही आलो आणि मग त्याला इथपर्यंत घेऊन आलो. असं देखील आता बोलतो. तर या सगळ्याचे आरोप आहेत ना लगेच अनुवर केले जातात. या अनुमुळेच हे सगळं झालंय असं देखील म्हटलं जातं. बिचारी अनु सहन करते म्हणून लिमिट क्रॉस केली जात असते, म्हणून पिऊ त्यावर आवाज चढवते. तर पिऊ सांगते की हे सगळं ना मुद्दामून ना ती काकू करते, आईने उपवास मोडला नाहीये, बिचारी उपाशी आहे सकाळपासून. सीमाचं नाव घेतल्याबरोबर पिऊ आता मात्र तिथे उभी असताना सीमा धावत येते आणि सीमा धावतच येऊन पिऊवर हात उगारत असते. राजन तिथे येतो आणि राजन हे सगळं करण्यापासून थांबवतो आणि म्हणत असतो की खबरदार जर पिऊला स्पर्शही केलास तर, कारण पिहूची यामध्ये काही चूक नाही आहे, तिला तर नीट बोलण्याची शिस्त नाही आहे आणि तू मला शिकवतोयस. पिऊला अविनाश माग सांगत असतो की लवकरात लवकर जायचं आणि काकूची माफी मागायची. पिऊ म्हणत असते की माझी काही चूकच नाही आहे तर मी माफी का मागू, पण अविनाशने सांगितलंय म्हटल्यावर आता पिऊचा बिचारीचा नाईलाज होतो, कारण नसताना सुद्धा आता तिला सीमाची मागावी लागते. तर आता सीमाची माफी मागितल्यानंतर आता सीमाला दिसतं अविनाश लंगडतोय म्हटल्यावर ती म्हणते की भाऊजी काय झालं, अहो तुमच्या पायाला किती लागलंय, किती लंगडताय, म्हणजे काय ना तुमच्यावर सगळ्या घराचा भार असतो आणि आता तुम्हालाच लागलंय, काय हो का कसं होईल आपलं. असं जेव्हा आता सीमा अविनाशला म्हणते ना तेव्हा अविनाश मात्र आता पाहतच राहतो. अविनाशला समजतं की सीमाची नाटकं आहेत, ती काही त्या अविनाशसमोर नाटकं करू शकणार नसते.
तर दुसरीकडे मात्र आता या सगळ्या गोष्टींमुळे सगळे आरोपच बिचाऱ्या अनुवर केले जात असतात, तरीसुद्धा बिचारी अनु सगळं काही शांतपणे सहन करत असते. तर आता अनु अवीसाठी आतमध्ये दूध घेऊन जाते, हळदीचं दूध, जेणेकरून त्याची जखम लवकर भरायला हवी असंच आता तिला वाटत असतं. पण हा अवी कसला तिच्या हातून दूध घेतोय, तिला सरळ म्हणतो की मला ना तुझ्या हातून ना काही सुद्धा नको आहे. त्यावर ती म्हणते की अहो असं काय करताय, तुम्हाला गोळ्याही घ्यायची, जखम झाली आहे म्हणून मी तुम्हाला म्हणते, जेवलातही नाही आहे तुम्ही, थोडंसं दूध पिऊन घ्याल तर बरं वाटेल. पण या अविनाशला आता दूध नको असतं, तो म्हणतो की तू इथून जातेस की मी इथून उठून निघून जाऊ. त्याबरोबर बिचारी आता जी अनु असते ना ती गुपचूप उठून आता बाहेर जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी आता अनुने खूप छान असं रेडिओ लावलेला असतो आणि रेडिओवर आता तिची सखी म्हणजेच रेडिओ जॉकी बोलत असते की खरं तर बायकांनी ना स्वतःचं कौतुक करायला हवं, स्वतःच्या कामाचं तिला आता कौतुक वाटायला हवं, स्वतःची स्वतःला शाबासकी द्यायला हवी. असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा मात्र आता इकडे अनु म्हणत असते की कधी बायकांनी स्वतःचं कौतुक केलं तर ते कसं चालेल, म्हणजे बाकीच्यांनी केलं पाहिजे ना. पण खरंच आहे, कधीतरी स्वतःच्या स्वतःच स्वतःचं कौतुक करावं. आणि सुरेल अशी कवितासुद्धा त्या रेडिओ जॉकीने मस्त अशी सांगितलेली असते. तेवढ्यातच ना तिथे आता पिऊ आलेली असते आणि पिऊ हे सगळं ऐकते, पिऊला ही कविता आवडते. पिऊ म्हणत असते की खरंच नाही कविता किती सुंदर आहे ना, आणि तसंच जगायला शिकायला. थांबा मी पटकनच जाऊन येते नाश्ता देऊन, तोपर्यंत तू या चहाकडे लक्ष दे असं अनु पिऊला सांगते. आणि मग पिऊचं लक्ष नसतं, पिऊ दुसऱ्याच दुनियेत हरवते हे अनुला कळतं, म्हणून अनु पिऊला चहाकडे लक्ष दे, नीट बघ, मी पटकन जाऊन येते असं म्हणून आता ती किचनमधून जायला निघते. तर दुसरीकडे जेव्हा आता ती नाश्ता वगैरे द्यायला बाहेर गेलेली असते तेव्हा मात्र आता इकडे प्रकरण भलतंच घडत असतं. तिला खरं तर आता टेन्शन असतं, कारण पैसे तर द्यायचे आहेत, पण ते पैसे कसे द्यायचे, पंधरा लाख रुपये द्यायचे असतात. आणि त्यासाठी ती आधी विचार करते की कालही ह्यांनी काही खाल्लं नव्हतं म्हणून ती आता नाश्ता घेऊन गेलेली असते अविनाशकडे. पण अविनाश मात्र आता पुन्हा एकदा तिला सरळ सांगतो की मला ना तुझ्या हातचं काही नको आहे. त्यांनी सरळ नाश्त्याला नकार दिल्यामुळे आता पुन्हा एकदा खूप जास्त डिस्टर्ब अनु होते. अनु स्वतःच्या हाताने भरवायचा प्रयत्न करत असते, का तर त्याला लागलेलं असतं. पण तो म्हणतो की माझे हात ठीक आहे, त्यामुळे मी माझ्या हाताने घेऊ शकतो असं म्हटल्याबरोबर आता गुपचूपपणे बिचाऱ्या अनुला तिकडनं निघावंच लागतं. आता अनु तिकडनं गेल्यानंतर अविनाशच्या फोनवर आता मित्राचा फोन आलेला असतो. तर तो त्याचा मित्र म्हणत असतो की काय खरं करायचं ठरवलं आहे, आता इतकी मोठी रक्कम तू कुठून आणणार आहेस. त्यावर आता अविनाशही म्हणत असतो की मलाही कळत नाही की कुठून आणायचे इतके पैसे, पण थांब मी बघतोय, काहीतरी बंदोबस्त करतो. अरे त्याच्यापेक्षा एक सांगू का, वहिनींच्या ना माहेरी तू पैसे माग, म्हणजे तुझं कामच होईल, त्यांच्याकडे काही पैशांची कमी नाही. नाही नाही त्यांच्याकडे कुठे पैसे मागायचे, अरे तू नको मागूस, वहिनींना सांग ना मागायला, वहिनी मागतील ना पैसे, असा आता ऑप्शन एक दिलेला असतो. पण इकडे मात्र आता हा ऑप्शन काही आवडलेला नसतो अविनाशला. अविनाश विचार करतो की आईच्या पेन्शनचे पैसे तर येतात, मग त्यापेक्षा आईलाच जरा पेन्शनचे पैसे द्यायला सांगतो. पण ही आई कसली, ही तर सरळ म्हणते माझ्या पेन्शनचे पैसे मी काही कोणाला देणार नाही आहे. उद्या जाऊन जर मला तुम्ही लोकांनी सांभाळलं नाही तर तेच पैसे माझ्या कामात येतील, त्यामुळे मी काही पैसे देणार नाही तुला. मी सरळ सांगते, माझ्या पैशांवर नजर आहे तुझी, असं डायरेक्टच ती आता बोलू लागते. त्यावर मात्र आता खूप मोठा धक्का ना अविनाशला बसतो, कारण इतके दिवस तोच तर सगळं घरातला सावरत होता आणि आज पैसे द्यायला नकार दिला म्हटल्यावर खूपच त्याला धक्का बसलेला असतो. दुसरीकडे मात्र आता अनुज त्यांच्यासाठी नाश्ता चहा वगैरे घेऊन येते. त्यावेळेला तुझ्या बायकोकडे माग ना, तुझ्या बायकोच्या हातात बघ अंगठी आहे, तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र आहे, ह्याचे बघ ना कितीतरी पैसे दिले, तीन तोळ्याचं तरी मंगळसूत्र आहे बघ, हातात बांगड्या पण आहेत, काय गदे काढ बरं. नाही, आता मात्र इकडे अनुला ते सगळं काढायचं नसतं, कारण अनुला बांगड्या आणि अंगठी ना तिच्या आईने घेऊन दिलेली असते, त्यामुळे तिला तिची ती आठवण हवी असते. पण इकडे मात्र तिच्या सासूबाई इतका छळ करत असतात ना, महाभयंकर, अक्षरशः तिच्या हातात ना बांगड्याही काढून घेतात. बिचारी अनु म्हणत असते की प्लीज ओ प्लीज ना काहीतरी बोला ना तुम्ही. आता अनुच्या गळ्यातलं मंगळसूत्रसुद्धा काढायला ती टपलेली असते, पण अविनाश या सगळ्याला नकार देतो. अविनाश म्हणतो की आई मंगळसूत्राला हात घालू नको. मग आता एवढे पैसे कुठून आणणार आहेस तू, पैसे आपल्याला हवे आहेत तर आपल्याला असंच काहीसं करावं लागणार, असं मात्र इथे या म्हातारीचं म्हणणं असतं. पण आता पैसे हवेच आहेत तर तू एक काम करायला लागेल, हिच्याला माहेरून पैसे मागवायचे. मग आता जा माहेरी आणि पैसे घेऊन ये. पण आता मी माहेरी जाणार नाही, कोणत्या तोंडाने मी माहेरी जाऊ, कारण घरात ना मला नाही चालणार असं तिकडे गेलेलं आणि त्यांच्याकडनं पैसे मागितलेले, प्लीज मला समजून घ्या. पण इथे मात्र तिला कोणीही काही समजून घ्यायला तयार नसतं. सरळ सरळ तिला घरातनं बाहेर काढलं जातं. जोपर्यंत तू काही घेऊन येत नाहीस ना बाहेरून तोपर्यंत तुला खायलाही देणार नाही असं सरळ सांगितलेलं असतं. आता मात्र अनुकडे ऑप्शन उरत नाही, अनु जायला निघते. दुसरीकडे भालेरावचा फोन आलेला असतो. भालेरावने आता शेवटचे अठ्ठेचाळीस तास दिलेले असतात आणि सांगितलेलं असतं की लवकरात लवकर पैसे घेऊन यायचे, पंधरा लाख रुपये. मग आता इकडे अनु जी आहे ती माहेरी गेलेली असते आणि नेमकी तिच्या वहिनीकडे ती आता पैसे मागते. तर दिव्या तेवढीच संधी साधते आणि दिव्या सांगत असते माझ्या पायाखाली झुकायचं मगच तुला तुझे पैसे देईन. बिचारी अनु आपल्या नवऱ्यासाठी तिच्या पायाखालीही झुकते आणि मग पंधरा लाख रुपयाचा चेक घेते. पण त्यावेळेला तिने हेही सांगितलेलं असतं, ज्याच्यासाठी हे पैसे घेतलेस ना त्यालाही एक दिवस माझ्या पायाखाली झुकावं लागेल. आता मात्र अनु जेव्हा घरी येते तेव्हा आ-, आशा लावून अविनाश बसलेला असतो आणि आता अनुकडे पाहत असतो. त्याला असं वाटतं की अनु आता लगेच चेक देईल, पण आता खरंच अनुने चेक आणला असेल का, नेमकं काय घडलं असेल येणाऱ्या भागामध्येच पाहायला मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.